आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी अमित जोशी आहेत आणि त्यांच्यासोबत आहेत गिरीश महा
गिरीश महाजन आहेत, काय सांगाल? गिरीश महाजन आपल्या बरोबर आहेत, काय सांगाल? मतदान तर आता नुकतंच केलंय, तुमची काय प्रतिक्रिया?
मी <clears throat> माझी पत्नी, दोन्ही मुली, आम्ही सहकुटुंब सहपरिवार मतदान या ठिकाणीच केलेलं आहे. आणि मी आज बघतोय की एक मोठा उत्साह मतदारांमध्ये आहे. नाही तर असं कधीच झालं नाही की सकाळी एवढ्या मोठ्या संख्येमध्ये मतदान न बोलवता न सांगता या ठिकाणी येत आहेत. परंतु यावेळेला यावेळी आपण बघितलं असेल की एक मोठा उत्साह सकाळपासूनच लाईनी लागलेल्या आहेत. सकाळपासून मोठं मतदान या ठिकाणी मतदान केंद्रावर होत आहे. उत्स्फूर्तपणे स्वतः मतदार मतदानाला निघतायत. मला वाटतं ही एक चांगली बाब आहे.
काय सांगाल पुन्हा एकदा तुमच्या या सगळ्या उत्तर महाराष्ट्र किंवा जळगाव रावेर जागेबद्दल?
उत्तर महाराष्ट्रामध्ये आठ जागा आहेत. आज जळगाव मतदारसंघात जळगाव आणि रावेर लोकसभा मतदारसंघाचं निवडणूक या ठिकाणी होते. दोन्ही जागा खूप मोठ्या मताधिक्याने आम्ही या ठिकाणी निवडून येणार आहोत. आणि त्याचबरोबर आठ जागा या उत्तर महाराष्ट्रामध्ये आहेत. नाशिक, दिंडोरी, नगर, जळगाव, धुळे, नंदुरबार या आठीच्या आठी जागा, या आठी जागा मी आपल्याला पुन्हा सांगेल, या भारतीय जनता पक्ष, शिवसेना, आरपीआय, मित्रपक्ष, रासप आम्ही या ठिकाणी जिंकू.
गिरीश महाजन यांचे कुटुंबीय आपल्या बरोबर आहेत, त्यांच्या पत्नी आपल्या बरोबर आहेत, काय प्रतिक्रिया आहे? थोडक्यात प्रश्न.
मतदारांमध्ये उत्साह आहे, सकाळपासून शहरामध्ये चांगला प्रतिसाद मिळतोय.
बर बर तुम्ही काय सांगाल?
आम्ही सुद्धा वोटिंगसाठी इकडे चालू आहे आणि सगळ्यांनी वोटिंग केलं हेच खूप मोदीजींना वोटिंग करावं हे आमचं सगळ्यांना <laughs> रिक्वेस्ट आहे.
गिरीश महाजन यांना शेवटचा प्रश्न आहे की पुन्हा एकदा तुम्हाला जसं म्हटल्याप्रमाणे की तुम्ही म्हणता आठ पैकी आठ जागा येणार, पण मोदींची सभा शेवटी प्रभाव पडण्याकरता ना घ्यावीच लागते, कारण कुठेतरी गडबड आहे असं तुम्हाला जाणवत आहे म्हणून.
असं नाही आहे. आता मोदींनी जवळपास मला आता आकडा सांगता येणार नाही, पण तो अनेक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सभा दिलेल्या आहेत, देशामध्ये दिलेल्या आहेत. त्यामुळे प्रभाव पडण्यासाठी सभा करायला लागतात असं नाही. आपलं म्हणणं आहे, आपले विचार म्हणण्यासाठी लाखोच्या संख्येमध्ये लोक सभेला त्या ठिकाणी मोदींना बघायला, ऐकायला येत आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री महोदय असतील, मोदीजी असतील, अमितभाई असतील, यांच्या सभा ठरल्याप्रमाणे या ठिकाणी होत आहेत. आणि प्रत्येक राजकीय नेत्याच्या सभा कुठे ना कुठे होत असतात. त्यामुळे प्रभाव पाडण्यासाठी म्हणून नाही. आणि इथे सर्व वातावरण मी आपल्याला खरं सांगेल की सर्व मोदीमय झालेलं आहे, आपल्याला जी कल्पना आहे. आणि त्यामुळे इथे आठच्या आठ जागा, सात सुद्धा मी म्हणणार नाही, आठही जागा उत्तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पक्ष, शिवसेना, आरपीआय, जानकरांचा आमचा पक्ष आहे, त्याचा निवडून येतील.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आपण बघितलं पुन्हा एकदा त्यांनी दावा केलेला आहे आठही जागा जिंकण्याचा. बघूया तेवीस मेला खरोखर त्यांचा दावा खरा ठरतो का, इथे काही गडबड होते का ते. सुवर्णा.
निश्चित धन्यवाद अमित या संपूर्ण माहितीसाठी.